नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत शहरात सक्तीच्या गणेश वर्गणी विरोधात व्यापाऱ्यांचा कडकडीत बंद, प्रशासनाला निवेदन, तात्पुरत्या पोलीस संरक्षणाची मागणी. जत शहरात व्यापारी व दुकानदारांकडून जबरदस्तीनं गणेश वर्गणी उकळली जात असल्याच्या निषेधार्थ आज शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी एकजुटीनं कडकडीत बंद पाळला. सकाळपासूनच शहरातील सर्व प्रमुख बाजारपेठा, किराणा दुकानं, कपड्यांची दुकाने, दैनंदिन गरजूंच्या वस्तू विक्री करणारे आस्थापने बंद होती. यामुळे या बंदमुळे जत शहरात व्यापार ठप्प झाले व वातावरणात गंभीरता जाणवत होती. गणेशोत्सव हा उत्साहाचा व श्रद्धेचा सण असला तरी गेल्या काही वर्षात सक्तीच्या वर्गणीचं प्रमाण वाढत आहे. काही मंडळाकडून व्यापाऱ्यांना मोठ्या रकमेची मागणी होत असून न दिल्यास त्रास दिला जात असल्याच्या अनेक तक्रारी आहेत. यामुळे व्यापारी वर्गात असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झाले होते. या पार्श्वभूमीवर व्यापारी असोसिएशनच्या नेतृत्वाखाली आज जत शहर कडकडीत बंद ठेवण्यात आला. दुपारनंतर या आंदोलनानं सभेचे रूप घेतले. सभेत माजी सभापती Suresh Shinde, Republican Party of इंडियाचे नेते संजय कांबळे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष बिज्जर्गी यांच्यासह विविध पक्षांचे स्थानिक नेते, व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सभेत वक्त्यांनी जोरदार भाषणं करत सक्तीच्या वर्गणीचा निषेध व्यक्त केला. सुरेश शिंदे यांनी सांगितलं की गणेशोत्सव हा आनंद आणि ऐक्य साजरा करणारा सण आहे, पण काही मंडळे सक्ती करून समाजात दहशत निर्माण करतायत. हा प्रकार थांबवण्यासाठी प्रशासनानं तातडीनं ठोस पावलं उचलली पाहिजेत. संजय कांबळे यांनीही व्यापाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं तात्पुरत्या पोलीस संरक्षणाची तातडीची गरज आहे असं स्पष्ट केलंय. या सभेनंतर व्यापाऱ्यांच्या प्रतिनिधींसह मान्यवरांनी तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. निवेदनात व्यापाऱ्यांना मिळणाऱ्या धमक्या थांबवाव्यात, जबरदस्तीनं वर्गणी गोळा करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी आणि व्यापारी वर्गाला संरक्षण द्यावे अशा ठोस मागण्या करण्यात आल्या. निवेदन स्वीकारताना प्रशासनानं व्यापाऱ्यांच्या मागण्यांवर सहानुभूतीनं विचार करून आवश्यक ती पावलं उचलण्याचं आश्वासन दिले. शहरातील व्यापाऱ्यांना तातडीनं पोलीस संरक्षण देण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल अशी माहिती मिळाली आहे. आजच्या बंदमुळे जत शहरातील मुख्य बाजारपेठा, किराणा दुकाने, सोने चांदी व्यापार तसेच इतर व्यावसायिक आस्थापने पूर्णपणे बंद होती. फक्त औषधांची दुकानं व काही अत्यावश्यक सेवा सुरू होत्या. तरीही आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. बंद शांततेत पार पडल्याचं समाधान व्यक्त करण्यात आले. व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष बिज्जर्गी यांनी सांगितले की आजचा बंद हा इशारा आहे. जर सक्तीच्या वर्गणीचा प्रकार पुन्हा सुरू झाले तर व्यापारी वर्ग अधिक तीव्र आंदोलन छेडेल. प्रशासनानं कायमस्वरूपी उपाययोजना करणं गरजेचं आहे. या आंदोलनामुळे जत शहरात सक्तीच्या वर्गणीच्या विरोधात व्यापारी वर्ग एकजुटीनं उभा ठाकल्याचं चित्र स्पष्ट झालं. आगामी दिवसात प्रशासनानं कडक कारवाई केली नाही तर संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
आज व्यापाऱ्याला मी तर आमचं नाव लागत असेल, त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. आम्ही कुणालाही वर्गणी गोळा करा म्हणून सांगणार नाही. आणि त्याच्या पाठीशी आम्ही लागणार नाही. निश्चितपणानं कुठलाही नेता फोन करणार नाही. जो जसं सांगतो नेत्याचं नाव त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट करा. निश्चितपणानं कोळेकर साहेब आहेत, तहसीलदार साहेब
मंडळाच्या अध्यक्षाला सगळं सांग म्हणून
भूमिका घेतील आणि या लोकांच्या वरती जो अन्याय झाला आहे तो अन्याय आता
ते नेते मंडळी आले, आमच्या मागणं दुसरं काय नाही. त्या नेते मंडळींनी जबाबदारी घेऊन की ज्या त्या वॉर्ड निरीक्षण ठेवावं ते म्हणून इथे येऊ. तुमची अपेक्षा आमच्याकडे नाही की आम्ही पोलीस कंप्लेंट करावं. आम्ही जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केलं की नाही काढलेलं असतं, हे आमच्याकडनं जमणार नाही. तुम्ही हे इथं कशासाठी आलाय? आम्हाला पाठिंबा दर्शवण्यासाठी. आज जे होतं इथं ते एक व्यापारी असोसिएशनचं आपलं त्रास आहे ते व्यक्त करायसाठी आपण इथं आलो. ते आम्ही त्रास व्यक्त केलं. तुम्ही येऊन आम्हाला पाठिंबा दर्शवायला लागला शंभर टक्के, परंतु आम्हाला पाठिंबा ह्या स्वरूपात नको की तुम्ही कंप्लेंट केल्यावर मग त्या माणसाला बघून येतो. तुम्ही जे त्या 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 वॉर्डात तो मुलगा इथे येता कामा नये ही तुमची जबाबदारी पाहिजे. ही पाठिंबा आम्हाला दर्शवा आणि शंभर टक्के आता ऐकून घ्या एक मिनिट. सगळ्यांनी दर्शवलं की आमचा पाठिंबा आहे. ज्या ज्या वॉर्ड नंबरचा आज जे नेते इथं उपस्थित आहेत त्यांनी म्हणावं की आमच्या वॉर्डात आम्ही त्रास होणार ते होऊ देणार नाही ह्याची जबाबदारी मी घेतो. हे त्यांनी बोलावं आणि आम्हाला बास ह्याच्या पुढे तुमच्याकडे काय अपेक्षा नाही.
व्यापाऱ्यांमध्ये मोठी समस्या आहे, मोठमोठी अडचण आहे. बरेच व्यापारी मोठ्या संख्येने जमले, तुम्हाला यावंच लागेल. तुम्ही सुद्धा तुमच्या समस्या आहे त्यासाठी मिळवण्याची आलेला आहे. तुमच्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या भारत स्वातंत्र्यासाठी झटलेले लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाची सुरुवात केली अठराशे त्र्याण्णव आणि पंच्याण्णव मध्ये. गणेशोत्सवाची सुरुवात करण्यामागे उद्देश होता की इंग्रजाविरुद्ध आपले सर्व नागरिक एकत्र आले पाहिजे आणि काहीतरी तेव्हा ध्येय होतं अचीव केलं पाहिजे. आपला गणेशोत्सव हा हिंदू धर्माचा सगळ्यात मोठा सण आहे, बरोबर, आपण सर्व उत्साहाने साजरा करतो. परंतु आपल्या हिंदू धर्माची शिकवण आहे की सहानुभूती, उदारमतवादीपणा, दया, सहनशीलता दाखवली पाहिजे. कोणाच्या मानगुटीवर बसून किंवा कंपल्सरी फोर्स करून ना व्यापाऱ्यांकडून देणगी किंवा वर्गणी गोळा करणं हे अतिशय चुकीचं आहे. आता संजय कांबळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सध्या व्यापारी वर्ग अतिशय संकटात आहे. ई कॉमर्स आहे किंवा ऑनलाईन व्यापार, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन या सगळ्या गोष्टीमुळं व्यापाऱ्यांना अडचणी आहे. त्यांना रेंट भरावा लागतो, जी एस टी भरावा लागतो, नगरपालिकेत विविध प्रकारचे टॅक्स भरावे लागतात, आमचे महसूलचे टॅक्स भरावे लागतात. या सगळ्यामधून मार्ग काढून वेगवेगळ्या वर्गणी त्यांना द्याव्या लागतात आणि ते देतातही. आणि कसं आहे, चार चौघांच्या मानगुटीवर बसून चार पैसे वर्गणीद्वारे जमा करून शंभर लोकांना जेवू घालणं हे आपल्या हिंदू संस्कृतीचं द्योतक नाही आहे. त्यामुळं जत शहरातील जे विविध गणेश मंडळ आहेत ते विविध गणेश मंडळांच्या सर्व सदस्यांना व अध्यक्षांना माझी तहसीलदार जत या नात्याने विनंती आहे की आनंदाने जे ते देणगी देतील ते ते त्यांनी घ्यावी. देणगी हा कुठल्याही प्रकारचा कंपल्शन नाही, कुठल्या शासनाच्या नियमामध्ये नाही, पण एक हिंदू धर्माचं आपण एक दायित्व लागतं म्हणून ते स्वतः देतात. त्यामुळं आणि काय होतं, एखाद्या वेळेस छोटा उत्सव केल्यामुळं पण सगळ्यांचा आनंद त्याच्यात असेल, उत्सव तो छोटा असला तरी तो मोठ्या प्रमाणात सम समाधानी रीते संपन्न होईल. त्यामुळं सर्व जत शहरातील मंडळ आहेत गणेश मंडळ, माननीय प्रांत साहेबांनी आता संजय कांबळे साहेब आले होते, माननीय प्रांत साहेबांनी गणेश मंडळाची मिटिंग घ्यायला सांगितलेलं आहे. किंवा P I Saheb, S D P O साहेब, सी ओ साहेब आणि मी स्वतः सर्व राहू. तसेच व्यापारी संघटनेची पण एक मिटिंग लावायला सांगितलेलं आहे. त्यामुळं सर्व गणेश मंडळांना माझी सूचना आहे, तसेच पी I साहेबांना पण माझी विनंती आहे की जे जे अशा प्रकारे खंडणी प्रकारे वसुली किंवा वर्गणीची करतात ती अति बंद झाली पाहिजे किंवा त्यांना पुढचे जे आहेत समजा एखादी टोळी प्रकार असेल तर बघू कसं लावता येईल ते पण लक्ष दिलं पाहिजे. ते सर्वात प्रथम मी नमूद करतो. त्यानंतर जत शहरातील सर्व व्यापारी बांधवांनी कडकडीत बंद पाळला. माझी सर्व व्यापारी बांधवांना विनंती आहे की आता विविध सणवार सुरू आहेत, सध्या रक्षाबंधन झालं, आज शेतकऱ्यांचा मोठा सण बैलपोळा आहे आणि आता तेवीस तारखेला पंचवीस तारखेला गणेशोत्सव आहे. तर सर्व व्यापारी बांधवांना विनंती आहे, आमचं सर्व प्रशासन, महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन आहे, सर्व आम्ही तुमच्या सोबत आहोत. कुठल्याही प्रकारे तुम्हाला त्रास होणार नाही यासाठी आम्ही जत शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक व आमचं प्रशासन तुमच्या सोबत आहे. त्यामुळं सामान्य नागरिकांची, शेतकऱ्यांची आता बाजारपेठेची लगबगी आहे, तुमचेही सणासुदीचे दिवस आहेत, त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही संप तुर्तास मागे घ्यावा व पी I साहेब व एस डी पी ओ साहेब नक्की कारवाई कारवाई करतील आणि कुठल्याही प्रकारे कुठलाही गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष खंडणीसाठी किंवा वर्गणीसाठी तुम्हाला कंपल्सरी करणार नाही किंवा त्रास देणार नाही, याची मी पी आयना सूचना देतो व आपण सर्वांनी आजचा जो बंद ठेवलेला आहे तो वापस घ्यावा असे मी नम्र आवाहन करतो.